नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं वैदीस किचन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आषाढ स्पेशल आपण कापण्या बघणार आहोत. आषाढ म्हणलं की आळूची वडी, धपाटे, तिखटपुरी आणि कापण्या हे होऊन जातं. हे केलं तरच आषाढ तळला असं म्हणतात. तर चला आपण कापण्या कशा करायच्या ते बघूया. त्यासाठी मी इथं अडीच वाटी गव्हाचं पीठ, दोन चमचे बेसन, पाव वाटी गूळ, एक चमचा सुंठ बारीक करून, खसखस, चिमूटभर मीठ, बडीशेप दोन चमचे बारीक करून घेतलेले आहे आणि पाव वाटी पाणी. तर एका पातेल्यामध्ये पाणी, एक पाव वाटी गूळ आणि पाव वाटी पाणी, जेवढा तुम्ही गूळ घेतला आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. त्याच्यात दोन चमचे तेल टाकायचे आणि गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. छान असा गूळ आपला विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळे विरघळतोय तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य मिक्स करून घेऊया. गव्हाचं पीठ, बेसन, चिमूटभर मीठ, दोन चमचे बडीशेप मिक्सरला बारीक पूड करून घेतलेली आहे आणि एक चमचा सुंठ. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं ऑप्शनल आहे, कोणी टाकतं कोणी नाही टाकतं, पण मीठ टाकल्याने चव छान येते. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना त्यात मीठ चिमूटभर का होईना मीठ टाकावेच, त्याच्यामुळे चव अजून वाढते. तर छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेला आहे, तो गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातली घाण पूर्णपणे निघून जाते. आणि जेवढं तुम्ही पाणी घेतलेलं आहे त्याच पाण्यामध्ये एवढं गव्हाचं पीठ म्हणजे मिश्रण पूर्णपणे आपला गोळा छान मळून होतो. एक्स्ट्राचं पाणी अजिबात लागत नाही. तर बघू शकता तेवढ्याच पाण्यामध्ये छान आपलं पीठ मळून झालेलं आहे. ते आता वीस ते पंचवीस मिनटं झाकून ठेवायचे. वीस ते पंचवीस मिनटे झाल्यानंतर त्याचा एक छोटा पोषण घेऊन छान अशी त्याची जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जाड नाही किंवा पातळही नाही. जर तुम्ही जाड केली तर ते आतून कच्चे राहतात आणि जर पातळ लाटली तर ते कुरकुरीत होतात, त्याच्यामध्ये खाताना जरा दातांना त्रास होतो. मस्त अशी आपली चपाती लाटून झालेली आहे. त्याच्यावर आता खसखस टाकायची. खसखस टाकून झाल्यानंतर अजून एकदा लाटण्याने लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली खसखस तेलामध्ये सुटणार नाही. आणि तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही त्याचे काप करून घ्यायचे आहेत. आपण याचे काप करतो तोपर्यंत गॅसवर मी तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, मध्यम तेल, मीडियम गॅसवरच तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आता आपण कापण्या तळून घेणार आहोत. मस्त अशा कापण्या बघू शकता, मस्त अशा फुगलेल्या आहेत.
मीडियम गॅसवरच कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर हाय फ्लेमवर तळल्या तर त्या वरून काळ्या पडतात आणि आतून कच्च्या राहतात. तर बघू शकता कापण्याचा रंगसुद्धा किती सुरेख असा आलेला आहे. तर याच पद्धतीने मी सगळ्या कापण्या करून घेते. काप कापण्या करताना जर त्याचं मेजरमेंट चुकलं तर तुमच्या कापण्यासुद्धा चुकीच्या पद्धतीने होतात, त्या वातड तर होतात किंवा कडक तर होतात. त्याच्यामुळे कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.